हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला गोल्डन फेशियल किट वापरून आपण घरच्या घरी एकदम पार्लरसारखं गोल्डन फेशियल कशा पद्धतीने करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण स्टेप, संपूर्ण डिटेल माहिती देखील देणार आहे की कोणत्या स्टेपमुळे काय होतं आणि कोणती स्टेप कशी केली जाते. व्हिडिओ तर आपण स्टार्ट करणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अर्थातच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी असेच छान छान नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येते. Makeup, fashion, beauty, lifestyle, skin care, hair care अशा वेगवेगळ्या विषयांवर. फेशियलला स्टार्ट करण्या अगोदर मी तुम्हाला या गोल्डन फेशियल किटबद्दल थोडीशी माहिती देते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं गोल्डन फेशियल किट येतं. साधारणतः 379 रुपये याची प्राईज आहे. आणि तुम्ही पाहू शकता याच्या बॅकच्या पॅकेजिंगवरती अशा पद्धतीने संपूर्ण स्टेप्स लिहिलेल्या आहेत की फर्स्ट स्टेपला काय करायचं, सेकंड स्टेप कोणती, थर्ड कोणती, तिथे व्यवस्थित त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे अजिबात तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे, त्यावरती बघायचं आणि तशीच स्टेप फॉलो करायची. फेशियलला स्टार्ट करण्या अगोदर तिथे प्रॉपरली मेन्शन आहे की तुमचा चेहरा क्लीन हवा, त्यामुळे तुम्ही कोणताही फेसवॉश घेऊन तुमचा चेहरा वॉश करा. आणि त्यासाठी मी इथे सिम्पलचा फेसवॉश यूज केलेला आहे. खूप सुंदर हा फेसवॉश आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि मी चेहरा वॉश करून तो व्यवस्थितपणे एका सॉफ्ट स्कार्फने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला या गोल्डन फेशियल किटच्या पॅकमध्ये अशा पद्धतीच्या 6 बॉटल रिसीव्ह होतात आणि त्यावरती प्रॉपरली मेन्शन आहे first step, second step, third step, म्हणजे कोणती स्टेप तुम्हाला पहिली करायची आहे, कोणती दुसरी आणि कोणती तिसरी. अशा पद्धतीने 6 म्हणजे 6 स्टेप दिलेले आहेत, 6 बॉटल तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला फेशियल करण्यासाठी गुलाबजेलची छोटीशी बॉटल लागणार आहे, नसेल तर तुम्ही पाणी देखील वापरू शकता. आणि त्यानंतर एक ब्लॅकहेड्स रिमूव्हर लागणार आहे ब्लॅकहेड्स काढण्यासाठी. फेशियलला आपण स्टार्ट करूयात. फेशियलची सगळ्यात सुरुवातीची स्टेप म्हणजेच क्लिन्झिंग. तर ह्या बॉटल्समधली मी क्लिन्झर कम टोनर ही बॉटल घेतलेली आहे आणि फर्स्ट स्टेप आहे ही. आणि हे क्लिन्झर कम टोनर मी संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे लावून मसाज करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी डायरेक्ट माझ्या हाताच्या मदतीने मसाज करून घेत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच पद्धतीच्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत मसाज करताना. एक 2 ते 3 मिनटं तुम्हाला ही मसाज करायची आहे. क्लिन्झिंग केल्यामुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते मिनिमाइज होतात, तुमचा चेहरा डीप क्लीन होतो. नॉर्मली आपण फेसवॉश करतो तेव्हा आपला चेहरा डीप क्लीन होत नाही, वरून क्लीन होतो, पण क्लिन्झिंगमुळे तुमचा चेहरा पूर्णपणे डीप क्लीन होतो. फेशियल करण्या अगोदर क्लिन्झिंग करणं का इम्पॉर्टंट आहे, कारण की ज्या पण आपण नेक्स्ट स्टेप फॉलो करणार आहोत त्या प्रॉपरली तुमच्या चेहऱ्यावर त्याचा प्रॉपरली इफेक्ट व्हावा म्हणून क्लिन्झिंग केली जाते. क्लिन्झिंग करताना तुम्हाला मध्ये मध्ये थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे आणि ते लावून क्लिन्झिंग करायचे आहे, जेणेकरून व्यवस्थितपणे क्लीन होईल आणि तुम्हाला हात चालवायला देखील इझी जाईल ह्या स्टेप करताना. तर इथे क्लिन्झिंग झालेली आहे. त्यानंतर मी फेसवॉश केलेला आहे आणि मी इथे एक सॉफ्ट रुमाल घेतलेला आहे, जो की मी पाण्यामध्ये भिजवून त्याचं पाणी निचरून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कॉटन पॅड असेल तर तुम्ही ते देखील यूज करू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी रुमाल सॉफ्ट करून त्याने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे स्क्रबिंगची आणि त्यासाठी मी इथे गोल्ड स्क्रब घेतलेला आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हे स्क्रब लावून घ्यायचं आहे. अगोदर स्क्रब करण्यासाठी आपल्याला गुलाबजल घ्यावं लागेल. जर गुलाबजल नसेल तर तुम्ही पाणी देखील यूज करू शकता. हे स्क्रब खूप छान आहे, कारण की जे नॉर्मल स्क्रब असतात ना त्यामध्ये खूप जास्त जाड दाणे दाणे असतात. तुम्ही पाहू शकता यामध्ये एकदम मिनिमम एकदम छोटे छोटे दाणे आहेत जे तुमच्या स्किनला बिलकुलच हार्म करणार नाहीत, खराब करणार नाहीत. तर तुम्हाला व्यवस्थितपणे मी ज्या पद्धतीने स्टेप करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला त्या फॉलो करायच्या आहेत आणि त्याच पद्धतीने स्क्रबिंग करायची आहे. स्क्रब केल्यामुळे काय होतं, आपली जी स्किन आहे ती एक्सफोलिएट होते आणि आपल्या स्किनला हे स्क्रब सॉफ्ट आणि स्मूथ करतं. स्क्रब करताना नेहमी तुमच्या नाकाच्या जवळ आणि चिन एरियाच्या जवळ जास्त वेळ स्क्रब करा, कारण की तिथे जास्त डेड स्किन असू शकते. ह्या स्क्रबमध्ये आहे गोल्ड आणि टर्मरिक, जे आपल्या स्किनला खूप जास्त प्रमाणात फायदे देतात. लक्षात ठेवा, तुम्हाला जास्त रफली स्क्रब करायचं नाही आहे, एकदम हलक्या हाताने तुम्हाला मसाज करायची आहे आणि हलक्या हाताने स्टेप्स करायचे आहेत, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याला काही नुकसान होऊ नये. आपलं स्क्रब करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे चेहरा क्लीन झालेला आहे. आता आपल्याला परत एकदा वॉश करून घ्यायचा आहे चेहरा आणि त्यानंतर आपल्याला स्टीमिंग घ्यायची आहे, म्हणजेच वाफ घ्यायची आहे. तर तुम्ही एका बाउलमध्ये पाणी गरम करून वाफ घेऊ शकता. जर तुमच्याकडे स्टीमर असेल, स्टीम मशीन असेल तर तुम्ही ते देखील यूज करून वाफ घेऊ शकता. वाफ घेतल्यामुळे आपले पोर्स ओपन होतात आणि त्यामुळे आपल्याला ब्लॅकहेड्स काढण्यासाठी इझी जातं, म्हणून वाफ घेतली जाते. आणि वाफ घेतल्यामुळे तुमच्या चेहऱ्याला देखील त्याचे खूप जास्त प्रमाणात फायदे मिळतात.
तर वाफ घेऊन झालेली आहे. त्यानंतर मी जे प्रोडक्ट माझ्या चेहऱ्यावर लागलेलं आहे ते काढलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे ब्लॅकहेड्स रिमूव्हर घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता जिथे जिथे आपले ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स असतात तिथे तिथे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी माझ्या ओठांच्या खाली आणि वरती आणि तसेच नोजला देखील हे फिरवून घेत आहे. एकदम हलक्या हाताने तुम्हाला फिरवायचं आहे. एकदम easily blackheads whiteheads निघून जातात, कारण की आपण अगोदर वाफ घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता जिथे जिथे मला वाटते की ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स आहेत आणि फोड आहेत तिथे तिथे मी हे फिरवून घेत आहे व्यवस्थितपणे आणि एकदम हलक्या हाताने. तुम्हाला एक लक्षात राहू द्या, जेव्हा पण तुम्ही हे वापरता तेव्हा हे वापरण्या अगोदर तुम्हाला वाफ घ्यायची आहे. जर तुम्ही डायरेक्ट वापरलं तर तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त नुकसान होऊ शकतं. तर इथे आपलं ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स काढून झालेली आहेत. परत एकदा आपल्याला एका सॉफ्ट रुमालाने आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे हे गोल्ड जेल घेतलेलं आहे आणि हे जेल वापरून आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायची आहे. फेशियलमध्ये तिसरी स्टेप आहे मसाजिंगची. तर तुम्हाला प्रॉपरली हे अप्लाय करायचं आहे चेहऱ्यावर आणि अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करून घ्यायचे आहे. आणि त्यासाठी तुम्ही परत एकदा गुलाबजल यूज करू शकता किंवा पाणी देखील यूज करू शकता, कारण की हे जेल जे आहे ना ते खूप थिक आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी किंवा गुलाबजल हे वापरावंच लागेल. मसाज केल्यामुळे तुमच्या चेहऱ्याला आणि तुमच्या स्किनला खूप छान रिलॅक्स फील होतं. शिवाय तुम्हाला जर थकवा आलेला असेल तर तो देखील निघून जातो. शिवाय स्किन क्लिअर आणि सॉफ्ट होते. तर मी व्यवस्थितपणे मसाज करून घेत आहे एकदम हलक्या हाताने. आणि तुम्ही पाहू शकता कोणकोणत्या स्टेप मी वापरत आहे मसाज करताना, त्याच स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि नेहमी तुम्हाला अपवर्ड डायरेक्शनमध्येच मसाज करायची आहे. जेल लावल्यानंतर तुम्हाला 5 मिनटं थांबायचं आहे आणि तुमच्या स्किनमध्ये जेल ऑब्झॉर्ब होईपर्यंत तुम्हाला थोडीशी विश्रांती घ्यायची आहे. आणि ते जेल तसंच ठेवून त्यावर तुम्हाला फोर्थ स्टेप म्हणजेच गोल्ड क्रीम अप्लाय करायची आहे. तर मी इथे ही गोल्ड क्रीम घेतलेली आहे आणि व्यवस्थितपणे चेहऱ्यावरती अप्लाय करून घेत आहे आणि ही देखील मी लावून व्यवस्थितपणे जेंटली मसाज करणार आहे माझ्या हाताने.
परत एकदा मी इथे गुलाबजेल यूज करत आहे. संपूर्ण फेशियल होईपर्यंत तुम्हाला गुलाबजेल यूज करायचं आहे, कारण की गुलाबजेल देखील तुमच्या स्किनला खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा देतं आणि फेशियल करण्यासाठी तुमचा हात देखील एकदम फास्ट फास्ट चालतो. तर ही क्रीम लावून आपल्याला हलक्या हाताने मसाज करायची आहे. जोपर्यंत ही क्रीम आपल्या चेहऱ्यावरती आपल्या स्किनमध्ये एकदम व्यवस्थितपणे ऑब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाज करायची आहे. एक साधारणतः 2 ते 3 मिनटं आपल्याला मसाज करायची आहे. मसाज केल्यानंतर आपल्याला 5 मिनिटे थांबायचं आहे, जेणेकरून ही क्रीम आपल्या स्किनमध्ये व्यवस्थितपणे ऑब्झॉर्ब होईल. 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला परत एकदा सॉफ्ट रुमालाने आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, म्हणजेच पुसून घ्यायचा आहे. ह्या गोल्ड फेशियलमध्ये 5वी स्टेप म्हणजे मास्क, आणि त्यासाठी मी इथे गोल्ड पील ऑफ मास्क घेतलेला आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. हे मास्क अप्लाय करताना मला असं जाणवलं की थोडंसं चेहऱ्याला इरिटेशन होतं आहे, थोडंसं जळजळ होते आहे चेहऱ्याला, पण हरकत नाही, थोड्या वेळ होतेच कोणतंही मास्क लावल्यानंतर. आपल्याला इव्हनली हे संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूपच जास्त चेहऱ्यावरती केस वगैरे असतील बारीक बारीक तर तुम्ही हे मास्क लावू नका, कारण की ते संपूर्ण केस तुमचे निघू शकतात, तुमचा चेहरा जास्त प्रमाणात खराब होऊ शकतो. जर नॉर्मल तुम्हाला बारीक बारीक केस असतील तर ऑफकोर्स तुम्ही हे मास्क लावू शकता, काहीही होत नाही, थोडंसं जळजळ होते पण थोड्या वेळानंतर ती निघून जाते. तर तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण चेहऱ्यावरती इव्हनली हे मास्क अप्लाय केलेलं आहे आणि मास्क लावल्यानंतर आपल्याला 10 मिनिटे थांबायचं आहे. हे मास्क संपूर्ण सुकू द्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता माझं हे मास्क संपूर्ण सुकलेलं आहे आणि व्यवस्थितपणे ते निघते देखील. हे मास्क काढताना आपल्याला काळजीपूर्वक काढायचं आहे, नाहीतर जर तुमचे केस असतील तर ते निघताना तुम्हाला जास्त पेन होऊ शकतं. एकदम काळजीपूर्वक तुम्ही हे काढा. अप्पर लिप्स जर तुमचे वाढलेले असतील तर तिथे हे मास्क लावणं अवॉइड करा, तो भाग सोडून द्या आणि संपूर्ण चेहऱ्यावरती लावा. माझे केलेले होते म्हणून मी अप्पर लिप्सला देखील हे मास्क लावलेलं होतं.
संपूर्ण काढून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा एक सॉफ्ट रुमाल घेऊन आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लास्ट स्टेप जी आहे ती आहे मॉइश्चरायझिंगची आणि त्यासाठी मी इथे ह्याच पॅकमधलं मॉइश्चरायझिंग जेल घेतलेलं आहे आणि ही एकदम लास्ट स्टेप आहे, 6वी स्टेप आहे. संपूर्ण चेहऱ्यावरती इव्हनली आपल्याला हे मॉइश्चरायझिंग जेल अप्लाय करायचं आहे आणि हलक्या हाताने परत एकदा आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. जोपर्यंत इव्हनली तुमच्या स्किनमध्ये हे मॉइश्चरायझिंग जेल ऑब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत तुम्हाला मसाज करायची आहे. अजून एक सांगायचं राहिलं, जेव्हा पण तुम्ही फेशियल कराल त्यानंतर फेशियल केल्यावर 2 दिवस तरी तुम्हाला अजिबात फेसवॉश यूज करायचा नाही आहे. नॉर्मली कोमट पाण्याने किंवा नॉर्मल पाण्याने तुम्हाला फक्त चेहरा वॉश करायचा आहे. जर तुम्ही फेसवॉश लावला तर तुमच्या फेशियल करण्याला काहीही अर्थ उरत नाही. तर मेक शुअर करा जेव्हा पण तुम्ही फेशियल कराल त्यानंतर 2 दिवस तुम्ही चेहऱ्याला फेसवॉश यूज करणार नाही. फेशियल केल्यानंतर 2 दिवसांनी आपल्या चेहऱ्यावरती ग्लो दिसायला स्टार्ट होतो. जर तुम्ही फेसवॉश केला तर तो ग्लो येण्या अगोदरच निघून जातो. तर संपूर्ण फेशियल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता माझ्या स्किनमध्ये फरक जाणवत आहे. अगोदर कशी दिसत होती आणि आत्ता किती एकदम क्लिअर, सॉफ्ट आणि ग्लोईंग दिसत आहे ते. तर I hope तुम्हाला गोल्डन फेशियलच्या संपूर्ण स्टेप्स समजल्या असतील आणि माझा व्हिडिओ देखील आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.